पारनेर तालुक्यातील निघोज येथील हाॅटेल जत्रामध्ये तलवार व कोयत्याचा वापर करून मालक प्रवीण भुकन, गणेश भुकन आणि इतर पाच जणांना धारदार हत्याराने वार करीत जखमी करण्यात आलं आहे. त्यांना उपचारासाठी नगरमधील साई एशियन या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणामुळे पारनेर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून प्रवीण भुकन हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. ही घटना मंगळवारी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी निघोज येथील हाॅटेल जत्रा या ठिकाणी घडली आहे. मंगळवारी रात्री अकरा वाजता हॉटेल बंद करण्याच्या वेळेस जेवण मागितले असता हॉटेल मालक प्रवीण भुकन व गणेश भुकन यांनी हॉटेल बंद झालं आहे असे सांगितले, परंतु तुला जेवण द्यायचं द्यावंच लागेल, अन्यथा राडा करू असं आरोपी म्हणाले. हॉटेल मालकांनी उगीचच राडा करू नको म्हणून त्यांना जेवण दिले, परंतु जेवण करीत असताना जेवण चांगले नाही म्हणून आरोपी गोंधळ करू लागले. ते ऐकून बाहेर उभे असलेले प्रवीण भुकन हे आत आले व त्यांना म्हणाले, शिव्या देऊ नका व पैसेही देऊ नका. तरीही त्या तिघांनी प्रवीण भुकनला धक्काबुक्की करून शिवागीळ केली. याप्रसंगी आदिनाथ पठारे याने थांब, आता तुला सोडत नाही, आमच्या बाईला बोलवतो अशी धमकीही दिली. त्याप्रसंगी प्रवीण भुकन व गणेश भुकन यांनी त्यांची समजूत काढली. तरीही रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी हे आरोपी हॉटेलमध्ये आले व आदिनाथ पठारे यांच्या हातात कोयता, धोंडा जाधव याच्या हातात तलवार, प्रथमेश व पठारे यांच्या हातात पाईप तर शंकर पठारे यांच्या हातात दांडा घेऊन त्यांनी हॉटेलमधील ओंकार रसाळ, वेटर अजय आणि सुजान यांचा हात, मान आणि पाय आणि मांडीवर कोयत्याने उलट्या बाजूने मारहाण करून त्यांना गंभीर दुखापत केलेली आहे. हे पाहून प्रवीण भुकनमध्ये पडले असता त्यांच्या डोक्यावर तलवारीचे वार केले व त्यांनी हातावर झेलल्यामुळे दोन्ही हातांवर गंभीर घाव झाले आहेत. त्यानंतर मारहाण सुरू राहिल्याने व रात्रीची वेळ असल्याने कोणीही मदतीला येणे शक्य नसल्याने आम्ही सर्वजण हॉटेलच्या बाहेर जीव वाचवण्यासाठी पळालो असता निघोज बीटचे पोलीस त्यांच्या मदतीला धावून आले. त्यानंतर हे पाचही आरोपी तेथून पळून गेले. या प्रकरणात हॉटेलचे सुमारे एक ते दीड लाख रुपयांचं नुकसान झालं असून यामुळे निघोज परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.